नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना एक असा पवित्र काळ जेव्हा आकाशात पावसाचे थेंब तर पृथ्वीवर भक्तीचा वर्षाव सुरू असतो. शिवभक्तांची गर्दी मंदिरात, उपवासांची शुद्ध भावना आणि महादेवाच्या चरणी अर्पण होणाऱ्या श्रद्धेचा दरवळ. पण मित्रांनो, हाच महिना असा आहे ज्यामध्ये जर काही चुकीच्या गोष्टी आपल्या हातून घडल्या तर त्याचा परिणाम केवळ आपल्या आरोग्यावर नाही तर आपल्या संपूर्ण घरच्या दारिद्र्यांवर, दुःखांवर होतो. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहाच, कारण यामध्ये आपण पाहणार आहोत श्रावण महिन्यात काय करू नये जेणेकरून लक्ष्मी मातेचा कोप, दारिद्र्य आणि अशांती आपल्या जीवनात येणार नाही. एक, शिवलिंगावर कधीही हळद अर्पण करू नये. शिवलिंगावर दूध, जल, बेलपत्र चालते, पण हळद हे देवीचं प्रतीक आहे आणि शिव म्हणजे संन्यास. हळद अर्पण केल्याने दारिद्र्य आणि गृहक्लेश वाढतो. या संदर्भातील कथा. एक गृहस्थ महिलेने दर सोमवारी हळद अर्पण करायला सुरुवात केली. काही दिवसात घरात पैशांची तंगी, पतीचे आरोग्य बिघडणे आणि अपत्यांच्या शिक्षणामध्ये अडचणी सुरू झाल्या. शिवगुरूंकडून उपाय विचारल्यावर त्यांनी कारण सांगितलं, हळदीमुळे महादेव रुष्ट झाले आहेत. दोन, श्रावणात मांसाहार आणि मद्यपान पूर्णपणे वर्ज्य. श्रावण म्हणजे शुद्धीकरणाचा काळ. मांसाहार, अंडी, मद्यपान, तंबाखू याचा पूर्ण त्याग केला पाहिजे, कारण या दिवसात देवतेची ऊर्जा अतिशय सक्रिय असते. अशुद्ध अन्न घेतल्याने शरीरात नकारात्मक ऊर्जा जमा होते आणि ते दारिद्र्य व आजारांना निमंत्रण देते. तीन, झाडांची तोडफोड करू नका. श्रावणात निसर्ग देवतेला पूजले जाते. या काळात झाडे, पानं, फळं कापू नयेत, विशेषतः पिंपळ, वड, बेल, तुळस. पुराणात म्हटलं आहे, श्रावणातील पिंपळ तोडला तर सात जन्म दारिद्र्यात जातात. चार, शिवलिंगावर तुटलेली किंवा कुजलेली बेलपत्र अर्पण करू नये. जर आपण अशुद्ध बेलपत्र अर्पण केलं तर महादेव प्रसन्न होण्याऐवजी कोप करतात. यामुळे व्यवसायात नुकसान, मानसिक चिंता निर्माण होतात. टीप: बेलपत्र नेहमी तीन पाने आणि स्वच्छ असावं. पाच, महादेवाची पूजा करताना रुद्राक्ष गळ्यात नसेल तर ती अपूर्ण मानली जाते. रुद्राक्ष ही शिवाची कृपा प्राप्त होण्याची मुख्य साधना आहे. रुद्राक्षाशिवाय केलेली पूजा म्हणजे केवळ शरीराची उपस्थिती. उपाय: एक वेळ घरी शिवलिंग नसेल तरी चालेल, पण रुद्राक्ष असणं श्रावणात अत्यंत महत्त्वाचं आहे. सहा, श्रावणामध्ये वादविवाद, शिव्याशाप टाळा. हा महिना शांततेचा, क्षमतेचा आणि साधनेचा आहे. जर आपण श्रावणात गरज नसताना कोणाला अपशब्द वापरले, भांडण केलं तर तुमचं पुण्य नष्ट होतं आणि दारिद्र्य जवळ येतं. टीप: कोणाशीही रागाने बोलायचं नाही. स्वतःलाही मानसिक शांती मिळेल आणि देवाची कृपा राहील.
सात, तोंडातून मी गरीब आहे, माझं काही होत नाही असं बोलू नका. श्रावणात प्रत्येक शब्द हे संस्काराचं बीज आहे. आपण स्वतःला गरीब म्हणाल तर ब्रह्मांड ते सत्य मानतं. म्हणून काय करावं? मी महादेवाच्या कृपेने धन्य आहे, माझं आयुष्य चांगलं चालेल, या वाक्यांनी दारिद्र्य लांब राहतं. आठ, दत्तात्रेय, मारुती किंवा देवीच्या उपासनेत गाफीलपणा करू नका. श्रावणात केवळ शिवाची नाही तर संपूर्ण त्रिदेव, सप्तचिरंजीव, देवी शक्ती यांचं पूजन फळ देतं. केवळ एक देव पूजून बाकी दुर्लक्षित करणं हे आध्यात्मिक संतुलन बिघडवू शकतं. टीप: दर शुक्रवारी लक्ष्मी मातेचं पूजन, मंगळवारी हनुमानाचं स्मरण आणि गुरुवारी दत्तगुरूंची आराधना करा. नऊ, श्रावणात काळं वस्त्र शक्यतो टाळा. काळा रंग हे नकारात्मक ऊर्जेचं प्रतीक मानलं जातं. श्रावणात शक्यतो पांढरं, केशरी किंवा हिरव्या रंगाचे कपडे परिधान करावेत. दहा, श्रावणात दुसऱ्यांच्या अन्नावर अवलंबून राहू नका. जेवढं शक्य असेल तेवढं स्वतः अन्न शिजवा, स्वच्छता ठेवा आणि अन्न पाणी वाया घालवू नका. कारण अन्नाचा अपमान म्हणजे अन्नदात्याचा आणि अन्नपूर्णेचा अपमान. यामुळे लक्ष्मी माता कधीच घरात रमत नाही. प्रिय मित्रांनो, श्रावण हा संधीचा महिना आहे. चुकांची क्षमा मिळवण्याची, नव्याने जीवन सावरण्याची आणि आपल्या जीवनात समृद्धी, शांती आणि अध्यात्म आणण्याची. हे दहा नियम लक्षात ठेवा आणि आपल्या जीवनात दारिद्र्याची जागा धन, भक्ती आणि समाधानाने भरून टाका. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा आणि अशाच आध्यात्मिक व्हिडिओसाठी आपल्या डिस्टिंक्ट Bhaktimarg या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.